उपस्थित माझे शिक्षक मंडळ, माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझा सर्वप्रथम माझा सर्वांना मनपूर्वक नमस्कार. मी कुमार श्रुतिका राजकुमार आठवीमध्ये शिकत असून श्री समर्थ क्लासेसची विद्यार्थिनी तुमच्यासमोर विषय मांडते स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंद स्वामी विवेकानंद युवकांचे आदर्श अनुकरणीय स्वामी विवेकानंद यांचा आज जन्मदिन. त्याचबरोबर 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 स्वराज्य स्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना ज्या माऊलीने घडवले अशा रा आपल्या राजमाता जिजाऊ यांचाही आज जन्मदिन. असा हा आपल्यासाठी आनंददायी असलेला दिवस व साजरा करावा असा हा दिवस. स्वामी विवेकानंद यांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्र्याण्णव अठराशे त्रेसष्ट रोजी कलकत्ता येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव नरेंद्रनाथ विश्वनाथ दत्त असे होते. तर त्यांच्या वडिलांचे नाव विश्वनाथ दत्त व त्यांच्या आईचे नाव भुवनेश्वरी असे होते. त्यांच्या आईचे नाव भुवनेश्वरी असे होते. स्वामी विवेकानंदांनी युवा पिढीला उठा, जागे व्हा, ध्येय प्राप्त होत नाही तोपर्यंत थांबू नका असा संदेश दिला. असा असा संदेश दिला. म्हणून म्हणून त्यांचा जन्मदिन हा म्हणून त्यांचा जन्मदिन हा राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जातो. त्यांनी स्वामी विवेकानंदांनी वेद, उपनिषद, पुराण, रामायण, महाभारत अशा काही ग्रंथांचा अभ्यास केला. त्याचबरोबर ते खेळ व शारीरिक व्यायाम यामध्येही कुशल होते. यामध्येही कुशल होते. विवेकानंद म्हणायचे की विवेकानंद म्हणायचे की सर्व शक्ती तुमच्या आतच आहे, फक्त याच्यावर विश्वास ठेवा, पण तुम्ही बलहीन आहात याच्यावर कधीच विश्वास ठेवू नका. तुमच्या सर्व गरजा पूर्ण करण्याचे सामर्थ्य तुमच्यातच आहे असे स्वामी विवेकानंद म्हणायचे. स्वामीजींचे शिकागो येथे स्वामीजींनी शिक शिकागो येथे जेव्हा आपल्या धर्माचे प्रतिनिधित्व केले तेव्हा तेव्हा स्वामीजी अमेरिकेतील बंधू भगिनींना म्हणाले की my brothers and sisters of America असे जेव्हा म्हणाले असे जेव्हा त्यांनी उद्गारले तेव्हा टाळ्यांचा कडकडाट झाला. ते असे हे स्वामी विवेकानंद हिंदू धर्माचे अभिमान ब असणारे व हिंदू धर्माचा अभिमान असणारे व हिंदू धर्माचा अभिमान असणारे अभिमान असणारे व सूर्यासारखे लक्क तेज असणारे युगपुरुष, जे लाभलेले युगपुरुष. मी त्यांच्या जीवनातील तुम्हाला एक एक प्रसंग सांगू इच्छितो. ते जेव्हा स्वामी विवेकानंद अमेरिकेला जात होते तेव्हा त्यांना एक व्यक्ती भेटली. तेव्हा ती व्यक्ती म्हणाली की स्वामी विवेकानंदांना ती व्यक्ती म्हणाली हॅलो. तेव्हा स्वामीजी म्हणाले की नमस्कार. तेव्हा त्या व्यक्तीला वाटले की बहुतेक स्वामीजींना इंग्रजी भाषा येत नाही की काय, म्हणून स्वामीजी म्हणाले की तेव्हा ती व्यक्ती म्हणाली की तेव्हा ती व्यक्ती म्हणाली की तुम्हा तुम्ही कसे आहात? तेव्हा स्वामीजी म्हणाले की I am fine. तेव्हा त्या व्यक्तीने स्वामीजींना विचारले की जेव्हा मी जेव्हा मी मराठी जेव्हा मी इंग्रजीमध्ये प्रश्न विचारला तेव्हा तुम्ही मराठीमध्ये उत्तर दिले व जेव्हा मी मराठीमध्ये प्रश्न विचारला तेव्हा तुम्ही इंग्रजीमध्ये उत्तर दिले, असे का बरे? तेव्हा स्वामीजी म्हणाले की जेव्हा तुम्ही तुमच्या मातृभाषेचा आदर केला तेव्हा मी माझ्या मातृभाषेचा आदर केला व जेव्हा तुम्ही माझ्या मातृभाषेचा आदर केला मी तेव्हा मी तुमच्या मातृभाषेचा आदर केला. असे आपले असे स्वामीजी सर्व धर्मांचा आदर बाळगणारे व सर्व स सर्व धर्मांचा आदर बाळगणारे होते होते. आणि असेच नाही, ते जशास तसे उत्तर देणारे होते. त्या त्या जशास तसे उत्तर देणारे होते. याबद्दल अजून एक मी त्यांचा प्रसंग सांगू इच्छितो. एके वेळी त्यांचे स्वामीजींचे एक प्राध्यापक होते. ते त्या ते ते त्यांचा खूप तिरस्कार करायचे. स्वामीजींचा ते खूपच तिरस्कार करायचे. तेव्हा त्यांनी मुद्दामहून स्वामीजींना एक प्रश्न विचारला की दोन थै रस्त्यावर दोन थैल्या पडल्या आहेत, एकामध्ये ज्ञान आणि एकामध्ये धन आहे, तर तुम्ही कोणती थैली उचलाल? तेव्हा स्वामीजी म्हणाले, मी धन धन असलेलीच थैली उचलेन. तेव्हा त्यांचे प्राध्यापक म्हणाले की मला तुमच्याकडून ह्याचीच अपेक्षा होती की तुम्ही ज्ञान सोडून धन याच्या मागे जाईल जाल. तर स्वामीजींनी प्राध्यापकांना प्रश्न विचारला की तुम्ही कोणती थैली उचलाल? तर स्वामीजी म्हणा प्राध्यापक म्हणाले की मी ज्यात ज्ञान असेल ती थैली उचलेन, कारण धनपेक्षा ज्ञान हे खूपच महत्त्वाचे. तेव्हा स्वामीजी म्हणाले की जे जे ज्याच्याकडे जे नाही तेच तो उचलतो ना. माझ्याकडे आता ज्ञा बुद्धी आहे पण माझ्याकडे धन नाही आहे, म्हणून मी धनाची पिशवी उचलली. असे हे स्वामीजी होते. त्या अशा या महान व्यक्तीचा मृत्यू दोन जुलै एकोणीसशे दोन रोजी झाला. त्यांच्या अखेरच्या दिवशीही ते त्यांच्या अखेरच्या दिवशी ते तीन तीन तास यो योग साधना करत होते व शेव अखेरच्या दिवशी त्यांनी ज्ञानदानाचे काम केले. अशा या महान व्यक्तींना माझा कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.